लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी नवीन ईव्हीएम खरेदीला केंद्रानं मंजुरी दिली आहे. आता मतदानानंतर पावतीही मिळणार आहे. दोन हजार एकोणीसमधील लोकसभा निवडणुकांसाठी नवीन ईव्हीएम खरेदी करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. निवडणुकांपूर्वी एक हजार नऊ कोटी रुपयांची नवी ईव्हीएम खरेदी केली जाणार आहे. मात्र निवडणूक आयोगानं पाच हजार चारशे बारा कोटींची मागणी केली आहे. या नव्या ईव्हीएम मशीन्सद्वारे मतदाराला आता मतदानाची माहिती देणारी पावतीही मिळेल. दोन हजार आठ ते दोन हजार दहा या कालावधीत निवडणूक आयोगाने अनेक उपक्रम राबवून सर्व पक्षांना विश्वासात घेऊन बॅलेट पेपरऐवजी ईव्हीएम खरेदी करण्याचा निर्णय घेतला होता. महाराष्ट्रातील महानगरपालिका, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये मिळालेल्या घवघवीत यशानंतर भाजपनं ईव्हीएम मशीन्समध्ये घोळ करून हा विजय मिळवला असा आरोप विरोधकांनी केला होता. त्या पार्श्वभूमीवर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकी मतदानानंतर पावतीही मिळणार आहे. Bureau report, S B N Marathi.